महायुतीमधील भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे मागणीसाठी नाशिकमध्ये ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शालिमार इथे निदर्शनं केली. नाशिकच्या मालेगावमध्ये नामपुरात एका महिलेचा तोल गेल्यानं विहिरीत पडली. ही गोष्ट लक्षात येताच पतीने पत्नीला वाचवण्यासाठी विहिरीत उडी घेतली. या दोघांनाही वाचवण्यासाठी गावकऱ्यांनी खाट टाकत त्यांना बाहेर काढलेलं आहे. नाशिकच्या देवळा मेशीमध्ये घराचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी रोख रक्कमेसह सोनंही लंपास केलेलं आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचताच पाहणी करत पंचनामा केला. यामध्ये 2 लाखांची रोख रक्कम आणि 3 तोळे सोनं असा लाखोंचा मुद्देमाल गेलेला आहे. नाशिकच्या लासलगावमध्ये गणेशोत्सवाच्या तयारीला आता भर आलेला आहे. यावेळेस 36 वर्षांची परंपरा असलेल्या रसायन कंपनीचं वर्कशॉप सध्या बाप्पाच्या भव्य मूर्तींच्या अंतिम टप्प्यामध्ये व्यस्त आहे. 1 फुटापासून ते 16 फूट उंचीच्या गणपतींची रंगसजावट सुरू असून बुकिंगसाठी गणेश भक्तांची तुफान गर्दी आहे.
त्याची डिझाईन तशी आहे. त्या गणपतीची डिझाईन तशी आहे. हे गणपतीवर आहे ना डिझाईन आहे, इथे फुलं आहे ते.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. मंदिराला फुलांची आकर्षक सजावट आणि गाभाराही फुलांनी सजवण्यात आला. तसेच भाविकांच्या सोयीसाठी एसटी आणि सिटीलिंक बसेसच्या अतिरिक्त फेऱ्या वाढवण्यात आलेल्या आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.